येवला शहरात मंगलमय सोहळ्यासाठी अविस्मरणीय ठिकाण आसरा लॉन्स व मंगल कार्यालय, मोर्या इव्हेंट्स यांच्या मॅनेजमेंट खाली. आजच संपर्क करा. बुकिंगसाठी स्क्रीनवरील नंबरवर आत्ताच संपर्क करा. मोर्या इव्हेंट्स, आसरा लॉन्स, येवला. नमस्कार, एस के नाईन येवला न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. येवला शहर पोलिसांनी उत्कृष्ट कामगिरी करत येवला शहर परिसरातून चोरी झालेला मुद्देमाल त्यांच्या मूळ मालकांना परत केला आहे. गेल्या काही दिवसांपूर्वी येवला शहरात मोटरसायकल चोरीच्या अनेक घटना घडल्या होत्या. यासह घरफोडीच्या घटना तसेच महिलांच्या गळ्यातील चेन ओढण्याच्या घटना देखील घडल्या होत्या. येवला शहर पोलिसांनी अतिशय जलद तपास करत सोनसाखळी चोरणाऱ्या टोळीला गजाआड केले. तसेच त्या तीन सोनसाखळ्या सदर मूळ मालकांना परत करण्यात आल्या. या प्रसंगी आपला चोरी गेलेला मुद्देमाल परत मिळाल्यानंतर या नागरिकांच्या चेहऱ्यावर आनंदाचं वातावरण पाहायला मिळालं. एस के नाईन येवला न्यूजसाठी सुदर्शन खिल्लारे, येवला.
येवला शहरातील घरफोडीचे गुन्हे, मोटरसायकल चोरीचे गुन्हे आणि चेन स्नॅचिंगचे गुन्हे याच्यामध्ये येवला शहर पोलिसांनी मोठी कामगिरी केली आहे. त्याच्यामध्ये तीन चेन, सहा मोटरसायकल आणि एक टी व्ही असा मुद्देमाल संबंधित गुन्ह्यातील आरोपितांना अटक केल्यानंतर पोलिसांनी जप्त केलेला होता. तो जप्त केलेला मुद्देमाल माननीय कोर्टाच्या आदेशानुसार, विहित प्रक्रियेनुसार तो आज आम्ही येवला शहर पोलीस स्टेशन येथे संबंधित मालकांना परत करणार आहोत. याच्यामध्ये विशेष करून सांगायची गोष्ट म्हणजे येवला शहर पोलिसांनी चेन स्नॅचिंगच्या गुन्ह्यातील आरोपितांना घटना घडल्यापासून तासाभरामध्ये त्यांचा पाठलाग करून तात्काळ अटक केली होती. याच्यामुळं माझ्या येवला शहरातील असे गुन्हे भविष्यामध्ये कमी होतील अशी आम्हाला खात्री आहे. सोबतच याच्यामध्ये नागरिकांनी देखील पोलिसांना मदत केली होती. त्यासोबतच सी सी टी व्हीची जी संकल्पना पोलीस स्टेशनच्या स्तरावर राबवण्यात आली होती आणि नागरिकांना आवाहन करण्यात आलं होतं की आपण सी सी टी व्ही मोठ्या संख्येने लावावेत, तेच आवाहन मी आता पुन्हा नव्याने करणार आहे. आणि पोलिसांकडून नेहमी सुरक्षिततेसाठी ज्या सूचना दिल्या जातात त्याचं देखील नागरिकांनी पालन करावं आणि अशा घटना वारंवार घडणार नाहीत आणि घडल्या तरी पोलीस त्याचा छडा लावण्याकरिता सक्षम आहेत.
मी रस्त्याने चाललेली होती आणि चोर माझी साखळी ओढून आणि पळाला. मग मी त्यांना ज पोलीस आली आणि त्यांना मग आम्ही पण धरण्याचा प्रयत्न केला आणि मग धरून आणि त्यांच्या एकाला आम्ही पकडलं आणि एकाने त्यांनी बाबुळगावला जाऊन आणि धरले त्यांनी पण बिचारे काट्यामध्ये पळून आणि त्यांची पकडून आणि इथे पोलीस स्टेशनला घेऊन आले ते. याबद्दल मी पोलिसांचे आभार मानते.
Hi fi fitness club unisex gym, अत्याधुनिक व्यायामाची साहित्य, येवला शहरात प्रथमच. वातानुकूलित जिम, पुरुष व महिलांची स्वतंत्र व्यवस्था, महिलांसाठी महिला जिम ट्रेनर, पर्सनल ट्रेनिंग उपलब्ध, डाएट न्यूट्रिशन प्लॅन अगदी मोफत. जिमचे सभासदत्व घेण्यासाठी सहा महिने अथवा वार्षिक प्लॅन उपलब्ध. सभासद फीसाठी ई एम आय सुविधा देखील उपलब्ध. ठिकाण hi fi fitness club gym, Nagar Manmad महामार्ग, दराडे कॉम्प्लेक्स, येवला.